माझे रोमांन्टीक पतिदेव भाग- २. म्हणून अरुणाने तिची जीभ बाहेर काढली आणि नंतर तिला थोडी निराशा वाटली. यार, सगळी मुलं निरुपयोगी आहेत, शरीराचे भुकेले. मला माझ्यावर प्रेम करणारा कोणी सापडत नाहीये. अरुणाचे बोलणे ऐकून आकृती हसली आणि म्हणाली, म्हणजे मॅडम, जर तुम्ही त्यांच्या दिसण्यावरून आणि पैशावरून मुलांची निवड केली तर असेच होईल, बरोबर? अरुणा, रिलॅक्स. नक्कीच तुझ्या आयुष्यात कोणीतरी येईल जो तुला मनापासून प्रेम करेल. प्रत्येक मुलगा वाईट नसतो. तू तर ते राहूच दे. भाग १ वरून आता पुढे. तूच मला व्याख्यान द्यायला आली आहेस, पण स्वतः आतापर्यंत एकही बॉयफ्रेंड बनवलेला नाहीये. अरे आकृती, तुझं आयुष्य एन्जॉय कर, बॉयफ्रेंड बनव, डेटवर जा, चांगला मुलगा शोध, लग्न कर आणि सेटल हो. अरुणाचे बोलणे ऐकून आकृती म्हणाली, नाही अरुणा, आता मला पुन्हा डेट करायचे नाहीये आणि मला कोणाचेही प्रेम मिळवायचे नाहीये. मला एकटं राहायचं आहे आणि मी आनंदी आहे. आणि तसंही माझ्यावर मयंक आणि समीची जबाबदारी आहे. मी त्यांना असे सोडू शकत नाही. हे ऐकताच अरुणाने आकृतीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, आणि तू किती दिवस एकटी राहणार आहेस? तुलाही तुझी काळजी घेण्यासाठी कोणीतरी हवं आहे. आकृती फक्त हसली. अरुणाला समजलं. मग अरुणाने विषय बदलला आणि म्हणाली, एक, उद्यापासून तुझी रात्रीची शिफ्ट आहे आणि उद्या माझी सुट्टी आहे, तर चल खरेदीला जाऊया. आकृतीने मान हलवली आणि म्हणाली, ठीक आहे जान, चल मग उद्या जाऊया. आकृतीला माहिती होतं की अरुणाने मुद्दाम विषय बदलला होता, म्हणून तिनेही होकार दिला. आणखी काही वेळ बोलल्यानंतर आकृती आणि अरुणा आकृतीच्या खोलीत झोपायला गेल्या. दुसरीकडे पवार मॅन्शन येथे एक 45 वर्षाचा माणूस सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होता. तेवढ्यात त्याला मागून एका महिलेचा आवाज ऐकू आला, कौशिक, तू का काही बोलत नाहीस? रोहनला इतका उशीर झाला आहे. हे रोहनचे आई आणि बाबा आहेत. रोहनच्या वडिलांचे नाव कौशिक पवार आहे, जे कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आहेत. आता त्यांनी ती कंपनी रोहनला सोपवली आहे. रोहनने अमेरिकेत 5 वर्ष व्यवसाय व्यवस्थापन आणि न्यूरोसर्जरीचा अभ्यास केला. तो एक हुशार विद्यार्थी आहे. आणि रोहनची आई सुगंधा पवार, जी स्वतःला खूप श्रीमंत आणि सर्व गरीब लोकांना तुच्छ मानते. तिला तिच्या पैशाचा खूप अभिमान आहे. मग मॅन्शनच्या बाहेरून गाडीचा आवाज येतो आणि रोहन आत येतो. कौशिकजी काहीच बोलत नाही, पण सुगंधाजी स्वतःला रोखू शकत नाही आणि म्हणतात, रोहन, तुला अमेरिकेहून परत येऊन अजून 2 दिवसही झाले नाहीत. तू तुझ्या आईबाबांसोबत थोडा वेळ घालवू शकत नाहीस का? मी तुला पाहतो तेव्हा तू बाहेरच असतोस. हे बघ मॉम, तुला माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची गरज नाही. तुझ्या आणि डॅडच्या आग्रहास्तव मी सगळं सोडून अमेरिकेला गेलो आणि आताही मी तुझा व्यवसाय सांभाळतोय. जर तुम्ही दोघांनीही माझ्या आयुष्यात आणखी ढवळाढवळ केलीस तर मी पवार कॉर्पोरेशनच्या CEO पदावरून पायउतार होईन. कौशिकजी थोड्या रागात म्हणाले, तू असं कसं बोलत आहेस तुझ्या मॉमशी? हे संस्कार दिले आहेत का तुला आम्ही? कौशिकजीचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, तुम्ही बरोबर आहात डॅड, मला माफ कर मॉम. आणि मग रोहन तो त्याच्या खोलीत जातो. रोहन खोलीत येतो आणि रागाने पंचिंग बॅगवर मुक्का मारतो. मग तो सोफ्यावर बसतो. सोफ्यावर बसताच त्याला काहीतरी आठवले आणि त्याबद्दल विचार करत असताना त्याने ड्रॉवर उघडला आणि त्यातून एक फोटो बाहेर आला. तो फोटो खूप जुना होता. त्यात एक मुलगी होती. तिने शाळेचा गणवेश घातला होता आणि ती खूप सुंदर दिसत होती. रोहनने त्या फोटोचे चुंबन घेतले आणि म्हणाला, मी आता तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. तुला माहिती नाही की या 5 वर्षात मी किती त्रास सहन केला आहे. असा एकही क्षण गेला नाही जेव्हा मला तुझी आठवण आली नाही. आकृती, मी तुझ्यावर इतके प्रेम करते की त्याला मर्यादा नाही. जर तू आता माझा द्वेष करत असशील तर काही फरक पडत नाही. माझे प्रेम आपल्या दोघांसाठी पुरेसे आहे. माय लव, 5 वर्षापूर्वी मी तुझ्यासाठी तुझ्यापासून वेगळे झालो होतो, पण आता माझ्याकडे सर्व काही आहे आणि तूही आता फक्त माझी आहेस. आता तुला रोहन पवारचा वेडेपणा दिसेल. मी तुला अशा प्रकारे जबरदस्ती करेन की तू स्वतः माझ्याकडे येशील. फक्त थोडा वेळ. मग रोहनने फोटो परत ठेवला आणि बेडवर झोपायला गेला. सकाळी आकृती आज थोडी उशिरा उठली. आज सगळे सुट्टीवर होते. आकृती सकाळी 9 वाजता उठली. तिने अंघोळ केली, फ्रेश झाली आणि नाश्ता बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने मयंक, समी आणि अरुणाही डायनिंग टेबलवर आले. नाश्त्याचा सुगंध घेऊन सर्वांचे पोट उड्या मारू लागले. आज आकृतीने नारळाच्या चटणीसोबत इडली सांबार बनवला. यार आकृती, तू खूप चांगली कुक आहेस. म्हणजे मी तुला पळवून नेणार आहेस. यार, तू खूपच चविष्ट स्वयंपाक बनवतेस. अरुणाचे बोलणे ऐकून समी म्हणाली, दी, तू आमच्या बहिणीला असे कसे पळवून घेऊन जाशील? आम्हालाही आमच्या बहिणीने बनवलेले स्वयंपाक आवडते आणि तू. मयंकने समीला थांबवले आणि म्हणाला, हे बघ आकृती दी, ती तुझ्यावर प्रेम करत नाही तर तू बनवलेल्या स्वयंपाकावर प्रेम करते. मयंकचे बोलणे ऐकून आकृती आणि अरुणा हसायला लागल्या. पण समीने मयंककडे पाहिले आणि तक्रारदार स्वरात म्हणाली, दी, बघ तू तुझ्या समीला कसा त्रास देत आहे. मग ती खुर्चीवरून उठली आणि मागून आकृतीला मिठी मारली आणि म्हणाली, मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि तू माझी आई आहेस आणि मी तुझ्यावर खूपच प्रेम करते, या मयंक दादापेक्षा जास्त, आणि मी तुझ्यासाठी काहीही करू शकते.
समीचे बोलणे ऐकून आकृती हसली आणि म्हणाली, मला माहीत आहे बाळा, आणि मी तुझ्यावरही तितकेच प्रेम करते. तिच्या बहिणीकडून हे ऐकून समीने मयंकला चिडवले आणि तिची जीभ दाखवली तर मयंक हसायला लागला. मग सर्वांनी हसत आणि मस्करी करत नाश्ता संपवला. समी आज तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला गेली होती. मयंक त्याचे काम पूर्ण करण्यासाठी त्याच्या खोलीत गेला होता. आता फक्त अरुणा आणि आकृती उरल्या होत्या, म्हणून अरुणा आकृतीला शॉपिंगसाठी मॉलमध्ये घेऊन गेली. अरुणा मॉलमध्ये येताच तिची खरेदी सुरू झाली. आकृतीने कोणतीही विशिष्ट खरेदी केली नव्हती, म्हणून ती पुरुषांच्या विभागात गेली आणि मयंकसाठी काही कॅज्युअल कपडे शोधू लागली. तिने 2 शर्ट, 2 जीन्स खरेदी केल्या. मग ती मुलीच्या विभागात गेली. तिथून तिने समीसाठी काही टॉप आणि जीन्स खरेदी केले. आकृतीची खरेदी संपली होती. जेव्हा तिने अरुणाला पाहिले, जी अजूनही खरेदी करत होती, तेव्हा ती म्हणाली, अरुणा, मी वॉशरूमला जाते आणि परत येते, तू ही बॅग धर. तेव्हा अरुणाने होमध्ये मान हलवली. आकृती वॉशरूममध्ये गेली आणि परत येत असताना ती अचानक कुणाशी तरी आदळली. ती पडणारच होती, पण दोन मजबूत हातांनी तिला पकडलं. आकृतीने डोळे मिटले. तो मुलगा आकृतीच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर हास्य आले. आकृतीने डोळे मिटले. तो मुलगा आकृतीच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर हास्य आले. जेव्हा आकृतीला कळलं की ती पडली नाही, तेव्हा तिने डोळे उघडले. डोळे उघडताच तिला रोहन दिसला. हो, तो रोहनच होता जो बाथरूममधून बाहेर येत होता. तो एका मीटिंगसाठी आला होता, म्हणून तो ध्यान गमावून बसला आणि कोणाशी तरी आदळला. त्याला खूप राग आला. त्याला कोणीही त्याच्या इतक्या जवळ आलेलं आवडत नव्हते, विशेषतः मुलगी. आजपर्यंत त्याने आकृतीशिवाय कोणालाही स्पर्श केला नव्हता. तो मुलीला दूर ढकलणारच होता, तेवढ्यात त्याची नजर आकृतीवर पडली आणि त्याने तिला कमरेने घट्ट धरले. आकृतीला पाहून तो विचारात हरवला. क्षणभर सगळं विसरून आकृतीने रोहनच्या डोळ्यात पाहिले. तीही हरवली होती, पण काही वेळाने तिला शुद्ध आली आणि तिने रोहनला स्वतःपासून दूर ढकलले. पण या सगळ्यात आकृतीचा तोल गेला आणि स्वतःचा तोल राखण्यासाठी तिने एका टेबलाचा आधार घेतला. पण टेबलाचा काच तिच्या हाताला लागला आणि ब्लीडिंग सुरू झाले. आकृतीच्या तोंडातून आ असा आवाज आला. हे ऐकून रोहन घाबरला आणि तिच्याकडे सरकला, पण आकृतीने हात दाखवून त्याला थांबवलं. रोहन तिथेच थांबला. एक बेबी, तुझ्या हाताला दुखापत झाली आहे, मला कमीत कमी फर्स्ट एड करू दे. आकृतीने त्याला रागाने म्हटलं. मला बेबी म्हणू नकोस आणि मी स्वतःची काळजी घेऊ शकते, म्हणून तू माझ्यापासून दूर राहा. आकृतीच्या शब्दांचा रोहनवर काहीही परिणाम झाला नाही. तो फक्त त्याच्या जानला झालेली जखम पाहत होता. जरी आकृतीला दुखापत झाली असली तरी रोहनच्या डोळ्यात वेदना स्पष्ट दिसत होत्या.
रोहनने तिला आपल्या मिठीत घेतलं. हे पाहून आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि त्याच्या मिठीत धडपडायला सुरुवात केली. रोहन तिच्याकडे वळला आणि म्हणाला, जर तू आता हललीस तर मी तुला किस करेन. रोहनचे बोलणे ऐकून आकृती दुःखी झाली आणि तिने हालचाल थांबवली. रोहन तिला त्याच्या प्रायव्हेट खोलीत घेऊन गेला, जिथे काही काळापूर्वी एक मीटिंग होती. रोहनने आकृतीला सोफ्यावर बसवलं आणि फर्स्ट एड बॉक्स शोधू लागला. मग त्याला तो सापडला आणि तो आकृतीच्या शेजारी बसला. रोहनने आकृतीच्या जखमेवर मलमपट्टी केली आणि तो आकृतीकडे पाहू लागला. आकृती थोड्या रागात म्हणाली, हे बघ मिस्टर पवार, जर तुझे काम झाले तर कृपया माझा हात सोड. आकृतीचे बोलणे ऐकून रोहनने तिचा हात धरला आणि तिला स्वतःजवळ ओढलं आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, बेबी प्लीज माझ्यासाठी स्वतःची काळजी घे. मी तुला दुखावलेलं पाहू शकत नाही. रोहनचे शब्द ऐकून आकृतीच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं आणि ती दबलेल्या आवाजात म्हणाली, ओ प्लीज मिस्टर पवार, हे रिकामे शब्द स्वतःकडेच ठेव. आणि मी तुझ्याजवळ आले ही माझी चूक होती. मी नेहमीच त्या दिवसांना कोसते जेव्हा आपण एकत्र होतो. मी तुझा तिरस्कार करते आणि आयुष्यभर असेच करत राहील. तू माझा भूतकाळ आहेस, ज्याची आठवण करून मी दररोज रडते. कृपया माझ्यापासून दूर राहा. आकृतीचे शब्द रोहनला काट्यासारखे टोचत होते. त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या हृदयावर खंजिराने हल्ला करत आहे. आकृतीचे शब्द त्याचे हृदय तोडत होते. त्याचे डोळे ओले झाले. त्याची आकृतीवरील पकड सैल झाली आणि याचा फायदा घेत आकृती पटकन तिथून निघून गेली. यावेळी रोहनने तिला थांबवलं नाही. तेवढ्यात त्या खोलीच्या दारावर टकटक झाली आणि रोहन म्हणाला, कम इन. तो दुसरा कोणी नसून रोहनचा असिस्टंट राघव होता. राघव खूप हुशार होता. तो 25 वर्षाचा होता. जेव्हा तो आत आला तेव्हा त्याला दिसलं की त्याचा बॉस खूप दुःखी दिसत होता. तो घाबरला आणि घाबरून म्हणाला, सर, ऑफिसमधून फोन आला होता. काही समस्या आल्या आहेत. तुम्हाला तिथं जावं लागेल. राघवचे बोलणे ऐकून रोहन उभा राहिला आणि बाहेर जाऊ लागला. राघवला हे सर्व खूप विचित्र वाटलं. त्याला त्या आकृतीबद्दल माहिती नव्हती. ऑफिसमध्ये जेव्हा रोहन ऑफिसमध्ये पोहोचला तेव्हा एम्प्लॉई खूप घाबरले होते. त्यांना त्यांच्या बॉसच्या रागाबद्दल चांगलीच माहिती होती. रोहन त्याच्या केबिनमध्ये आला. राघवही त्याच्या मागे गेला. रोहन म्हणाला, काय झालंय ते सांग. राघव म्हणाला, बॉस, गोष्ट अशी आहे की आपण बांधत असलेल्या बिल्डिंगजवळ एक वसाहत आहे जी अनेक वर्षापासून तिथे आहे आणि त्या वसाहतीच्या खऱ्या मालकाने ती जमीन आपल्या कंपनीला मॉल बांधण्यासाठी दिली आहे. पण तिथले लोक स्थलांतर करण्यास स्पष्टपणे नकार देत आहेत.
राघवचे बोलणे ऐकून रोहनला थोडा राग आला आणि म्हणाला, ओ गॉड शेक, मी आता इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गुंतायचे? तू तिथे कशासाठी आहेस? काहीही कर आणि ती वसाहत रिकामी कर आणि त्या लोकांना पैसे दे. हे ऐकून राघव थोडा घाबरला आणि म्हणाला, पण सर, तिथे सुमारे 500 लोक राहतात, तर आपण त्या प्रत्येकाला पैसे दिले तर? खरंच राघव, तू मला सांगशील काय करायचं आणि काय नाही? मी ती जमीन मालकाकडून दुप्पट किंमत देऊन विकत घेतली आहे. मला तिथे भारतातील नंबर 1 शॉपिंग मॉल बांधायचा आहे. मी कितीही पैसे खर्च करू शकतो, पण मला ती जागा कोणत्याही किमतीत हवी आहे. राघवने हो मध्ये मान हलवली. रोहन म्हणाला, गेट लॉस्ट. रोहनचे बोलणे ऐकून राघव जणू काही भूत त्याचा पाठलाग करत असल्यासारखा पळून गेला. रोहन त्याच्या कामात व्यस्त झाला, पण त्याला आकृतीचे शब्द आठवत राहिले. तो स्वतःशी म्हणाला, मला माहिती आहे की तू माझ्यावर रागावली आहेस, पण मी तुझा रागही काढून टाकेन. पण त्याआधी मला तुला माझ्याजवळ आणायचं आहे. फक्त मला एक संधी हवी आहे. एकदा तू माझ्याकडे आलीस की मी तुला कधीही माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. मग रोहन त्याच्या कामात व्यस्त झाला. दरम्यान मॉलमध्ये अरुणा बराच वेळ आकृतीला शोधत होती. मग तिची नजर तिच्या जवळ येत असलेल्या आकृतीवर पडली. जेव्हा अरुणा तिच्या जवळ आली तेव्हा तिच्या हातावरची जखम पाहून ती घाबरली आणि तिचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाली, आकृती, काय झालं? तुझ्या हाताला दुखापत कशी झाली? अरुणाचे ऐकून आकृती म्हणाली, काही नाही यार, मला चुकून दुखापत झाली. आकृतीचे ऐकून अरुणा म्हणाली, आकृती, स्वतःची काळजी घे आणि ही पट्टी कोणा बांधली? अरुणाचे बोलणे ऐकून आकृतीने तिला खोटे बोलले, कारण तिला अरुणाला कळू द्यायचं नव्हतं. ती म्हणाली, एका स्टाफने मला मलमपट्टी केली. अरुणाने सुटकेचा निश्वास सोडला. मग आकृतीचा फोन वाजू लागला. तिने फोनकडे पाहिले तर त्यावर मयंकचे नाव दिसत होते. मयंकचे बोलणे ऐकून आकृतीने फोन उचलताच तिला घाम फुटला. तिच्या हातातून फोन पडला, पण अरुणाने तो पकडला. तिने फोन हातात घेतला आणि कानाला लावला. मयंकचे बोलणे ऐकून ती थक्क झाली. दोघेही लगेच तिथून निघून गेले. हॉस्पिटलमध्ये मयंक इकडे तिकडे फिरत होता आणि तो खूप काळजीत होता. काही वेळाने अरुणा आणि आकृती तिथे आल्या. आकृतीने मयंकला पाहिले तेव्हा ती त्याच्याकडे येऊ लागली. मयंकने आकृतीला पाहिले तेव्हा त्याचा धीर सुटला आणि तो आकृतीला मिठी मारत रडू लागला. आकृतीने मयंकला मिठी मारली आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मयंक शांत व्हायला तयार नव्हता. ते म्हणतात की जेव्हा आपण एकटे काही वेदना सहन करत असतो तेव्हा आपण आपले दुःख आपल्या आतच साठवून ठेवतो. पण जेव्हा ती व्यक्ती आपल्याकडे येते जी प्रत्येक दुःखात आपली काळजी घेईल, तेव्हा आपला धीर सुटतो. यालाच प्रेम म्हणतात.
आणि असे प्रेम मिळणे कठीण आहे, परंतु प्रत्येकाच्या आयुष्यात अशी व्यक्ती नक्कीच असते जिच्यासमोर आपण आपले सर्व दुःख व्यक्त करतो. मयंकचीही तीच अवस्था होती. तो बाहेरून सामान्य होता, पण आतून तुटलेला होता. पण जेव्हा त्याने त्याच्या बहिणीला पाहिले तेव्हा त्याचा धीर सुटला. मग ओटीचा दरवाजा उघडला आणि दोन डॉक्टर बाहेर आले. त्यापैकी एक लेडीज होती आणि एक दुसरा जेंट्स होता. डॉक्टरला पाहताच आकृतीने मयंकला स्वतःपासून दूर केलं आणि डॉक्टरकडे गेली. दोन्ही डॉक्टर थोडे घाबरले आणि बाहेर तीन लोकांना पाहून म्हणाले, तुमचे नाते काय आहे पेशंटशी? आकृती म्हणाली, डॉक्टर, मी तिची मोठी बहीण आहे. मला तुमच्याशी एक महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे. डॉक्टरांनी असे म्हटले आणि त्यांना त्यांच्या मागे येण्याचा इशारा केला. ते तिघेही डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले. त्या महिला डॉक्टर खुर्चीवर बसल्या आणि गंभीरपणे म्हणाल्या, तुमच्या बहिणीवर बलात्कार झाला आहे आणि हे एका व्यक्तीने नाही तर 4 ते 5 जणांनी त्या निष्पाप मुलीवर बलात्कार केला आहे. त्यांना कदाचित या मुलीला मारायचे होते. त्यांनी कदाचित समीच्या डोक्यावर एखाद्या खोल वस्तूने वार केला आहे. त्या क्रूरांनी तिच्या शरीराचा प्रत्येक भाग कापला आहे. त्यांनी तिच्यावर 10पेक्षा जास्त वेळा वारंवार संबंध केले आहे, ज्यामुळे तिच्या खालच्या भागातून रक्तस्राव होत आहे आणि तुम्ही पुढे समजू शकता. तिच्या डोक्यातून खूप रक्त वाहत आहे. जर आपण ऑपरेशन केलं नाही तर कदाचित मी तिला वाचवू शकणार नाही. हे ऐकून आकृती, अरुणा आणि मयंक यांना धक्का बसला. पण आकृतीने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, डॉक्टर, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण माझ्या बहिणीला वाचवा कृपया डॉक्टर, प्लीज. डॉक्टर म्हणाले, हे बघ मिस, मी हे ऑपरेशन करू शकत नाही. कारण मी ते करू शकणार नाही कारण ही केस खूप गुंतागुंतीची आहे. जगण्याची शक्यता फक्त 30% आहे आणि मी एवढी मोठी जोखीम घेऊ शकत नाही. आकृती रागाने म्हणाली, तुम्ही कसले डॉक्टर आहात? तुम्हाला लाज वाटली पाहिजे. प्रयत्न न करताही तुम्ही हे कसे बोलू शकता? देव करो जर तुमच्या कुटुंबाशी असे काही घडले असते तर तुम्ही असंच म्हणाला असता का? सर्वोत्तम डॉक्टरांना बोलवा. मी जे काही शुल्क लागेल ते देईन. पण डॉक्टर, कृपया माझ्या बहिणीला वाचवा. ती खूप लहान आहे. डॉक्टरांना आकृतीची अवस्था समजली आणि ते म्हणाले, बघा मिस, मी तुम्हाला मदत करू शकतो. काही दिवसांपूर्वी माझा एक सहकारी अमेरिकेहून आला होता. तो जगातील सर्वोत्तम न्यूटर सर्जनपैकी एक आहे. जर त्यांनी तुमच्या बहिणीवर सर्जरी केली तर वाचण्याची शक्यता आहे. आकृती म्हणाली, डॉक्टर, कृपया मला त्यांचे नाव आणि पत्ता सांगा. मी स्वतः त्यांना भेटायला जाईन.
डॉक्टरांनी हे ऐकले तेव्हा ते म्हणाले, मिस, गोष्ट अशी आहे की ते आता सर्जरी करत नाही. त्यांनी सर्जरी सोडली आहे आणि ते त्यांचा व्यवसाय सांभाळत आहे. ते तुमचे ऐकणार नाही, पण तुम्ही प्रयत्न करायला हवेत. डॉक्टरांनी आकृतीला कागदावर लिहिलेला पत्ता दिला. आकृतीने अरुणाकडे पाहिलं आणि तिला इशारा केला. अरुणाला समजलं की आकृतीला अरुणाने ते येईपर्यंत तिथेच राहावे असे वाटते. अरुणाने होमध्ये मान हलवली. आकृतीने डॉक्टरकडे पाहिले. डॉक्टरांनीही तिला आश्वासन दिले आणि मग आकृती त्या पत्त्यावर निघून गेली. आकृती आतून खूप तुटली होती, पण तिच्या डोळ्यातून अश्रू नव्हते, कारण तिला मयंकचीही काळजी घ्यावी लागत होती. त्याची काळजी घेण्यासाठी आकृती तुटू शकत नव्हती. आकृती बाहेर येताच तिने टॅक्सी घेतली आणि टॅक्सी ड्रायव्हरला पत्ता सांगितला. काही वेळाने टॅक्सी पवार कॉर्पोरेशनमध्ये थांबली. आकृतीने टॅक्सी ड्रायव्हरला पैसे दिले आणि ती मोठ्या बिल्डिंगमध्ये आत गेली. आत जाताच तिने रिसेप्शनिस्टला म्हटले, मला तुमच्या बॉसला भेटायचे आहे. ते खूप तातडीचे आहे. हा कोणाच्या तरी जीवन मरणाचा प्रश्न आहे. आकृतीचे बोलणे ऐकल्यानंतर रिसेप्शनवर बसलेल्या मुलीला काहीच समजले नाही, पण तिला आकृतीच्या डोळ्यातील वेदना स्पष्ट दिसत होत्या. ती म्हणाली, मॅडम, तुमचे नाव काय आहे? माझे नाव आकृती जाधव आहे. रिसेप्शनिस्टने राघवला फोन केला, कारण ती रोहनला थेट करू शकत नव्हती. रिसेप्शनिस्टने राघवला सांगितलं. राघव सध्या रोहनच्या केबिनमध्ये होता. तो रोहनला आजच्या मीटिंगची अपडेट देत होता. अचानक फोन वाजला. त्याने दुसऱ्या टोकावरील व्यक्तीचे ऐकले आणि विचारले, त्या मुलीचे नाव काय आहे? रिसेप्शनिस्ट म्हणाली, आकृती जाधव. ओके, आकृती जाधव. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.